आज मी वर्कआउट करणार आहे या मशीनवर, मशीनवर नाही, या इक्विपमेंटवर. होतो वर्षान एकदा हर्ष. बाप्पाच्या मूर्ती बघा किती मस्त आहेत. ओय शपथ. ओवीचा नवीन रेनकोट आलेला आहे.
वा ओय बारबी हम्म, मस्त आहे ना.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे फ्रायडे. आज पण ऑफिसला जायचं. हो, ओवीला बरं आहे आता? ओवीला आता बरं आहे. ओवी पण आज शाळेत जाणार आहे. आज उठायला लेट झालंय कारण एडिटिंग करता करता दोन वाजून गेले. तर झोपतो, उद्या सकाळी लेट उठेन. सो काल मला व्हिडिओ एडिट करता करता दोन वाजून गेले. कालचा व्हिडिओ मस्त झालाय पण खूप मोठा होता म्हणून एडिटिंगला वेळ लागला. सो I hope तुम्हाला आवडला असेल, नक्की जाऊन बघा आणि कमेंट करायला विसरू नका. आता मी हा चाय एन्जॉय करतो.
सहा.
आता मी हा चहा एन्जॉय करतो आणि मग आज जिमला जात नाही, जिम बंद पण झाली असेल परत. सो आज मी घरीच जरा हातपाय हलून ऑफिसला जाईन, बघूया. सो व्यायाम करायच्या आधी वॉर्मअप, खोबरं घेसणं हा वॉर्मअप आहे माझा. जा आईला द्या, जा जा ना बाबा. चला आता थोडासा हातपाय हलूया. ते असं होतं लगेच लगेच एक एक कामं लागत राहतात. तर व्यायाम करायचं होतं तर आधी खोबरं घेतलं. आता मम्मीच्या इस्त्रीला कपडे दिले ते आणायला चाललेत आणि मग नंतर ऑफिसला जायचंय. बाबा पडू नको. मम्मीच्या इस्त्रीचे कपडे घेतलेत तर कोथिंबीर घ्यायची. काकी वीस रुपयाची कोथिंबीर द्या ना. ओके, सो आता जरा घरी हातपाय हलू द्या. वॉर्मअप झाला. आज मी वर्कआउट करणार आहे या मशीनवर, मशीनवर नाही, या इक्विपमेंटवर. सो ही जी मशीन आहे, और सॉरी हे जे इक्विपमेंट आहे मी ऑनलाईन मागवलं होतं. तेव्हा मी घरी वर्कआउट करत होतो. Shirt, tricep, bicep, back, shoulder, shoulder नाही शोल्डर आणि चेस्ट हे सगळं होतं. I hope हे सरकणार नाही. ट्वेंटी ट्वेंटीच्या पुढच्या असे अरे सरकते. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
जोरात बोला ना.
जय श्रीराम.
सो व्यायाम केलाय थोडासा घरच्या घरी, थोडासा घाम गाळला. पण आजचा नाश्ता काय असेल सांगा. त्यांना एकदा फक्त बोलायची खोटी आहे. ऍक्च्युली तुम्ही नोटीस केलं तर ऍक्च्युली असं समजेल की आमच्याकडे भात जास्ती लागतो. आज कोण फोडणीचा भात आहे, <laughs> मला आवडतो म्हणून जास्ती लावला जातो.
तिला
फोडणीचा भात, चपात्या आणि मसूरची भाजी. लय मस्ती आहे हिला. काय जाई.
अरे यार बाप्पा, आज माझी साडी.
अरे
कोकत राहा.
अरे जाऊ दे ना, आपलाच
का
एक दिवस डबा भरला तरी नाही चांगला डबा.
ए ढोप, आई शपथ, एक दिवस डबा भरतोय म्हणून नाही केलाय, थोडीशी मदत करतोय ती दाखव.
हा.
असं मी दाखवायला कधी काम करत नाही.
Well, look who's talking and what he's talking.
मी नसतो तर काय झालं असतं प्रणिता?
स्वयंपाक कमी करावा लागला असता.
And people thinks my life is easy. आज डबा डायरेक्ट भरताना दाखवतो तुम्हाला. डाळ डाळ आमटी डाळ, काय फरक असतं?
आमटी येते.
काय फरक असतं? फरक असतं.
मी समजू शकते तुमची घेण्याची कपासिटी.
ए
सगळं फिनिश केलं.
आमटीमध्ये
हा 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 तू हा, ये आली मम्मीची शेपुडा.
आमटीमध्ये भाज्या असतात, डाळमध्ये भाजी नसते.
हम्म.
या आपण या या आपण.
जा जा, ए सायन्सचा पेपर आहे ना, जा. तुला पदा देतोय.
खाली खाल्लेली चपाती होती ना डब्यात. ऍक्च्युली ना मी डबा भरत असताना ना कावळा आला आणि असा बघत होता म्हणून एक तुकडा तुकडा टाकला तुमच्या डब्यात.
हा तेच म्हटलं, तू अर्धी तोडलेली चपाती का दिली काल? अच्छा मुद्दाम. हा तो कावळा आणि मी काळे कपडे घालतो म्हणून मी कावळा. हा भात. तो असा माझा चमचमीत डबा भरला गेलाय. आता मी निघतो ऑफिसला. आज टिका नाही लावत कारण हेल्मेट मध्येच पुसला जातो तो.
या thank you.
सो ऑफिसला जाऊनच लावणार. आज कडकडीत ऊन पडलंय, सो मी रेनकोट घालणार नाहीये. ए नको घालू ना, फक्त पॅन्ट घालू.
पॅन्ट घाला पॅन्ट.
पॅन्ट हा पॅन्ट खराब होते म्हणून. चला, हे असं असतं, जेव्हा रेनकोट घालणार नाही तेव्हा बरोबर पाऊस पडणार बघा आज. ए माझी बॅग द्या फक्त. बाय पप्पा. हो सावंत बाय. तीच बाहेर जाऊन उभी आहे, एवढी घाई बाय करायला.
ना तुम्ही घरात बॅग घेऊ नका जाऊ ऑफिसला, मला आवडेल. नको नको
ए चप्पल घालायची, चप्पल घालायची द्या.
स्मार्ट दिसते होई काय पण बोला.
आणि मी
तुम्ही पण दिसता.
हम्म.
जास्त स्मार्ट मी दिसते ना,
हा माठ, हो तुम्ही दिसता माठ.
हो.
स्मार्ट दिसते, स्मार्ट.
या इकडे. किती दिवस असं बांधत राहणार मी? द्या बॅग. हा बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. होय नाकतोंड बंद करा, धूळ आली तर. अरे वा, मोफत गणेश उत्सवासाठी बस सेवा गणपतीसाठी. हा ग्राउंड पूर्ण भरून जातो माहितीये का तुम्हाला?
हो.
हा ग्राउंड आहे ना पूर्ण भरून जातो. गावी जायसाठी बस सुटतात ना त्यांनी.
हा. आपण पण
आपल्याकडे गाडी आहे ना बाबू, पण आम्ही पण बसनी गेलोय माहितीये का गणपतीला गावी लहान असताना. खूप वेळ लागायचा, मजा यायची पण. हो,
काय?
पबजी नव्हता तेव्हा. असंच आमचं खेळणं वेगळं होतं, आम्ही बाहेर बघत जायचो, झाडं मोजत जाणं, हे सगळं करणं. ओवी आता चार दिवसांनी चालली आहे शाळेत. उतरा
तुझ्या होती.
सावकाश जा आणि जास्ती बोलू नका, कळलं काय? हा, आणि गुड डे. आणि रुमाल हातातच ठेवा, ओके? कुठे आहे रुमाल? हा जा, बाय डे, गुड डे. पुरे एक वर्ष होतो वर्षान एकदा हर्ष. बाप्पाची मूर्ती बघा किती मस्त आहेत, सुंदर, सगळ्याच मूर्त्या सुंदर आहेत. त्याच्यावरून आठवलं, माझी कालची रील खूपच मस्त चालली आहे आणि ऑब्व्हियसली ज्या मनातल्या भावना होत्या त्या विचार ठेवून मी ती रील बनवली आणि ते कडवंही खूप मॅच झालं गाण्याला. भरपूर व्ह्यूज आले आहेत, लाईक झाले आहेत त्या व्ह्यूजला. नक्की जाऊन चेक करा माझ्या Instagram चॅनलवर आणि माझ्या युट्यूब चॅनलवर पण टाकले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, महाराजांचे दर्शन झाले. आता ऍक्च्युली दोन काम आहेत. हो, दोन काम आहेत. एक पेट्रोल संपलंय, पेट्रोल भरायचंय. आणि दुसरं म्हणजे बाईक आता झाली आहे चार हजार एकशे साठ किलोमीटर. ऍक्च्युली पाच हजार वर दुसरी सर्व्हिस आहे, पण मला जरा ब्रेकिंग मध्ये जरा व्हायब्रेशन जाणवत आहे. सो त्या सर्व्हिसिंगला टाकायचा विचार आहे. तिकडे चौकशी करूया आणि बघूया ते बोलतात का पाच हजारच आधी फ्री सर्व्हिस असेल का बघूया. आता मी थांबलोय रिजन्सीच्या सिग्नलला. ते तर पहिले आपल्याला सर्व्हिस सेंटर लागणार आहे. पटकन चौकशी करून येऊया. एक्सक्यूज मी, मला चौकशी करायची होती. सर्व्हिस सेंटर पण इथेच आहे ना?
नाही, पेंढारकर कॉलेजच्या बॅक साईडला आहे, पण आज बंद आहे सर.
आज उद्या चालू असेल?
हां, उद्या चालू.
आणि माझे ना चार हजार दोनशे किलोमीटर झाले आहेत. पाच हजारवर सेकंड फ्री सर्व्हिस असते वाटतं. डे कंप्लीट नाही झाले आहेत, पण मला ते आता डिस्कचा इश्यू येतोय. मग ते मग ते फ्रीमध्ये कन्सिडर होईल का ते विचारायचं होतं.
हां, होऊन जाईल ना.
होऊन जाईल ना? उद्या चालू आहे ना?
हो, उद्या चालू.
ठीक आहे, thank you. So चौकशी करून झाली आहे, आपल्याला उद्या जावं लागेल. चला पेट्रोल भरूया. पावसाळ्यात हिचा मायलेज जरा कमी झालाय, खड्डे बिड्डे वाढलेत म्हणून. तेहतीस आहे ना, आता छत्तीसचा देते मला. आता मी मानपाडा पेट्रोल पंपला उभा आहे. पाचशे का भरू? पेट्रोल भरून झालं, आता जाऊया ऑफिसला. जास्ती पेट्रोल भरलं नाही मी, कारण उद्या परत सर्व्हिसिंगला टाकायची आहे. ते कशी गाडी हलवतात काय हलवतात. आज ऊन पडलंय आणि आज ट्रॅफिक पण तेवढाच. नशीब पाऊस पडला नाही. हे बघा पूर्ण ऑफिस रिकामं. शुक्रवारी जास्ती कोणी येत नाही. जय शिवराय. आह.
भरपूर गरम झालं रे बाबा. चलो अभी जाके लॉग इन करते हैं आणि थोडा काम. आज कोणच नाही. हम्म असा पण एक दिवस शेवटी सगळं शांत आहे. अशी शांतता खायला उठते मला. ठीक आहे, पण ह्याची पण सवय पाहिजे. लॉग इन झालं, आता काम करतो. थोडं गाणी ऐकत काम करतो, म्हणजे ॲटलिस्ट दिवस पास होईल. बाप्पाची गाणी ऐकूया. गरम करून डेस्कवरच बसूया. डेस्कवर बसून कधी जेवत नाही, पण आज कोणीच नाही. हम्म. चण्याची भाजी चांगली झाली आहे.
खाना इधर ही खा रहे हैं?
अकेला है ना, कंटाळा आ रहा है मेरे को.
Oh my God.
हम्म?
क्या है?
चपाती, चने की भाजी and dal.
The chapati is so soft.
तो गरम किया और सॉफ्ट हो गया.
Hmm. Hmm. Yeah.
Nice, you want?
Right. You're a hungry growing child. You need to eat well.
Thank you. काम करता करता आता चार वाजलेत. मागच्या घड्याळ बघू नका, ते टायमिंग्स वेगळे आहेत. चार वाजलेत आणि झोप यायला लागली. सो आता कॉफी पितोय, black coffee without sugar.
Is that only once that will happen?
O Anand, ये बाइसेप भी जैसा वीडियो ऑन हुआ उसने बाइसेप भी टाइट कर लिया, देखो ना.
टाइट होते रहा देख.
अरे हाँ? मारो ना, मारो ना आनंद, क्या यार, ओय शपथ.
कुछ हो जाएगा फालतू.
हा ना. सो थोडस काम उरकून आता मी निघतोय घरी आणि बाकीचं काम मी घरूनच कंटिन्यू करेन. आता वाजलेत सव्वा पाच आणि पाऊस चालू झालाय यार. येताना पाऊस नव्हता, आता पाऊस चालू झाला तर सगळं भिजत भिजत ट्रॅफिक भेटेल आता. ही कारला निघतोय आपण, बघूया लवकर घरी पोहोचायचा प्रयत्न. फायनली घरी पोहोचलो. खूप वेळानंतर असं उजेडातून, खूप वेळानंतर असं मी उजेडात ऑफिसमधून घरी आलोय. सो वेगळं वाटतं. पाऊस जरा जरा भेटला. आता मस्त कडक चहा प्यायचे माझ्या. बघूया कोणाला त्रास देणार मी, मम्मी का प्रणिताला, कारण स्वतः बनवायची काही इच्छा नाही आहे मला आता. सो फायनली मी घरी पोहोचलोय. होय, पण शाळेतून आलेली आहे. आणि काय खात आहे? सूप. Corn soup. मला चहा दे ना गरमागरम. मम्मी कुठे बाहेर गेली आहे? चला मला लॉग इन करायचं ऑफिससाठी. ए खोकला आहे का? ए, ए.
आहे बोललं तर लगेच खोकून दाखवलं तिने. उजेडे आणि हा आलाय माझा गरमागरम चहा. Thank you. Is without sugar. Mummy आली, मम्मी लपते बघ. काय आणलं एवढा? एवढं काय आणलं बापरे? ते काय सँडविच?
सँडविच आहे बाबांचं, सँडविच बाबांचं.
कसलं कसलं पण व्हेज सँडविच. आणि आणि ते काय, ते कसं काय काय व्हेज सँडविच? पप्पा आज अचानक व्हेज सँडविच कसं कुठून आणलं पण मम्मी? अरे वा, आणलं बाबा.
तुम्ही जे तोडलं होतं ना,
हे काय कोणाला?
रेनकोट मला
आईला पगार आला नाही, खर्च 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 चालू असू हो तरी पण
आईने आणलंय. मी एवढे महिने सांगते, मला एक सँडविच करून द्या. अमेझिंग सँडविच बनवता. हे एकदा बोलतात ना, मी थाळी बनवते त्यांच्यासाठी. एक सँडविच हा माणूस बनवू शकत नाही माझी. वन सँडविच.
दमतो मी.
पण सॅटर्डे संडे काय करता तुम्ही?
तुम्ही बघितलं ना काल रात्री किती वाजता झोपलोय?
सॅटर्डे संडे हा डोळे बघ डोळे बघ करू नका.
डोळे बघ कसे लाल होतात माझे.
सँडविच प्लीज, सँडविच एवढं चांगलं होतं म्हणून बोलते, तर बोलली असती का मी?
चांगला आहे,
प्लीज प्लीज ह्यांना सांगा कोणीतरी प्लीज कमेंट्समध्ये मला सँडविच बनवून द्यायला प्लीज.
बघू, देखेंगे. कमेंट्स हे बघा, कमीत कमी पाच नाही एवढी एक मिनिट आवाज बंद करा. जर या व्हिडिओला हजार लाईक आले, हा जर या व्हिडिओला हजार लाईक आले तर मी तुम्हाला सँडविच करून घालेन लगेच.
I can make a sandwich for myself. तुमच्या हातचा आवडतं ना म्हणून बोलते मी. नको मला मेहरबानी नको तुमची, मला सँडविच.
अरे पण मी कुठे बोलतो, मी नाही बोलतो. हा मस्त वाटतं बघ बॅकग्राऊंड आमचं.
रेनकोट बघ किती मस्त आणलाय.
हा ओवीचा नवीन रेनकोट आलेला आहे, घालून दाखवा ओवी.
वा ओय बारबी, हम्म, मस्त.
आ, नवीन नवीन मिळतंय कोणाला तरी. बर्थडे मंथ कोणाचा, कोणाला गिफ्ट मिळत आहेत? आईचा आणि माझा बर्थडे मंथ आहे.
आईने दिलं मला.
आईला गिफ्ट घेतलंय मी.
ओवीचा नवीन रेनकोट मस्त आहे रे. Thank you बोलले का आईला?
हे वाटलंय
आणि हा आहे ओवीचा रेनकोट नवीन. वा, thank you बोलले का?
Thank you.
मस्त आहे, छान आहे.
मस्त आणलं, कलर पण चांगलं आहे.
कसं आहे?
तुम्हाला नाही मिळाला ना, तुम्ही साड्याला तुमचा बर्थडे
हा ना, तुमच्याकडून घेणार आहे मी. आणि बघ मस्तच.
घे ना, घे ना, खा ना, खा ना.
नाही मला नको, मी नाही जंक फूड नाही, मग मी नाहीच खाणार आहे.
खा रे. नाही ना, अरे मला काय काहीतरी पोटात गेलं पाहिजे म्हणून खातोय रे.
चांगलं चांगलं जाऊ नाही.
बाकी तोंडाला चव नाही. होय, तुला पाहिजे.
खेळून खेळून ए खेळून खेळून खोकला झाला. चांगलं. केळी नाही मिळाली, केळी आणायला पाहिजे होती.
बाजूला चालू.
ओके, सगळ्यांचं जेवण झालंय, डिनर पण झालंय माझा, माझ्या मीटिंग झाले, पण अजून पण मला लॉग आउट करायचं नाही आहे, नाईट शिफ्ट आहे. ओवीचा काय फनफेअरचा प्रोजेक्ट, फनफेअर नाही काय नॉलेज फेअरचा प्रोजेक्ट आलाय. काय प्रोजेक्ट?
शाळेत पण
फनफेअर मध्ये प्रोजेक्ट बनवतात लोक.
नॉलेज फेअरचा काय प्रोजेक्ट आलाय ते सांगा, सांगा ना.
मला विचारतात, तिला विचारतात.
तो कोणीतरी उत्तर द्या.
होय, सांगा बेटा.
फ्रेंड पद्धतशीर बसून समजवतो. हा, काय आलंय?
सायन्सचं तिला थ्री डी मॉडेल बनवायचंय, air pollution, clean city versus polluted city.
एवढं कोण बनवणार आहे? हे कसले प्रोजेक्ट असतात हे यांचे यार? आई वडिलांना त्रास.
पॅरेंटसाठी प्रोजेक्ट आहे ते, मुलांसाठी नाही.
ते एव- यायला एवढा त्रास कोण करेल?
Three D model आहे.
हे रेडीमेड कुठे मिळतं का बघायचं?
नाही नाही, रेडीमेड मध्ये मजा नाही. सँडविच बनवत नाही, मॉडेल तरी बनवा.
जाम कटकट होणार आहे.
या सॅटर्डे नाही संडे तेवीस तारखेला आहे, मग त्याच्या आधी दोन तीन दिवस बनवायला लागेल, तर ते टिकलं पाहिजे ना जवळजवळ.
ठीक आहे, बघू ते बघ पुढचं पु- कधी आहे?
तेवीस तारखेला म्हणजे बावीस बावीस तारखे बावीस तारखेला तयार पाहिजे तो.
तेवीस तेवीस अच्छा, ठीक आहे.
तेवीस तारखेला सकाळी सात वाजता शाळेत जायला लागतं.
ठीक आहे, तेव्हाच तेव्हा बघू, काहीतरी आपलं बनवून द्यायचं है ना.
हम्म.
असो, तर आजचा दिवस इथे संपलाय, पण उद्या आम्ही जाणार आहे कोणाकडे तरी, आम्हाला खास आमंत्रण आलंय अं, सत्यनारायण पूजेचं ना.
मी सांगू की सांगेल?
हा. तर नक्की बघा उद्याचा ब्लॉग पण, आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग पण आवडला असेल.
प्रिया.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.